गाईज, आज आपण जाणार आहोत गणपती बघायला. आणि हे बघा, आम्ही चाललो आहोत. खूप वेळ झालेला आहे, 9 वाजायला 10 मिनटं कमी. आणि हे बघा, मी ही कपडे घातलेले आहे. ए, काय थांबले? कशात अडले? कोण यायचंय? हे काका तर दरवेळी वेळ लावतात, प्रत्येक वेळी वेळच लावतात दरवेळी. चाललो आम्ही. हा, हे बघा, हे बघा, असे दिसायला लागले. माझा कॅमेरा काय झालाय काय माहिती. हा, हे बघा. हे बघा गाईज, आता आम्ही चाललो आहोत. आम्ही आलो आहोत. हे बघा, आम्ही आलेलो आहोत.
हे बघा, आता आमची जर्नी स्टार्ट झाली होती मंडळ फिरायची आणि गणपती पाहायची.
हे बघा, आम्ही आता चाललो आहोत. ती आम्हाला वाटलं सगळ्यांना ती गुहा आहे, पण ती गुहा नव्हती. तिथं तर सगळं देवाचंच होतं. आणि ह्यानं तर आम्हाला पूर्णच भीती घातली, नाही नाही, आतमध्ये भूतच आहे, ह्यावच आहे आणि त्यावच आहे. आणि सर्वात जास्त वाईट म्हणजे ही घाबरलेली, ही लय वाईट घाबरलेली.
मला वाटलं एकदम डेंजर भूत असेल आणि पहिल्यांदा तर गणपतीची मूर्ती ठेवलेली. मला वाटलं पुढे लय असं एकदम डेंजर भूत असणार आहेत म्हणून आधी गणपती ठेवला असेल. कशाचं काय, आणि तो माणूस काय म्हटला, भस्म लावणारा, पुढे लय मोठं भूत पुढे लय मोठं भूत आहे, घाबरची.
आहे, तेच की.
तुम्ही शेवट
जायचंय, जायचं भावा, जायचं जायचं जायचं. फक्त जर मीच भिली नव्हती, नाही सगळे जण भिलेले आहे, भूत आहे भूत म्हणून.
ती मूर्ती ना आपल्याला लय आवडली, लय भारी होती. एक नंबर, खूप आवडली. सगळ्याच आवडल्या, पण जरा ती जास्तच आवडली.
तिचं तिचं मयुरीची
बघा गणपती किती भारी आहे.
ओम दंतिने नमः श्री सिद्धिदं. ओम गान ओम पुरुषाय नमः श्री सिद्धिदं.
आम्ही एका ताटात तिघे तिघे खात आहोत. आम्हाला ताटी मिळाली नाही, त्यामुळे आम्ही तिघे खात आहोत एका ताटात.
मग याला पण आमटी घेऊन आम्ही आपल्याला हे जायचे ना, आमटी घेऊन या.
आणि आता तिने आमटी घ्यायला गेले आहेत, मी इथंच बसल्या.
निघून गेले. संत गोरा कुंभार विठ्ठल भक्तीत लीन होऊन माती कमवत.
का आता आम्ही कुठं चाललोय मलाच माहित नाही नेमकं. अय, काय करायचं इथं आता? काय तर बोल नका. आता काय करायचं? आता आम्ही रंकाळ्याला चाललो आहोत. पक्का तर जायचं आहे ना? हो ना. काय झालंय काय माहिती, काय झालं का नाही असं करायचं सवय झालं, काय झालं की असं करायची सवय लागली.
हाय गाईज, तुमच्या इकडे गणपती कसे आहेत कमेंट करून सांगा.
हाय गाईज, सारे सगळे चांगले
आम्हाला तरी सगळे चांगलेच असणार आहेत, काय विषय नाहीये, पण कसे असे छान आहेत का, असे म्हणजे असे वेगळेच आहेत, म्हणजे असं काय तर वेगळंच असं डेकोरेशन केले का असं सांगा हो.
राहू दे, तू बोलूच नको. अहो, गप.
थांबा थांबा, ही काहीतरी बोलणार आहे.
हा, बोला.
गणपती सगळीकडे एकच असतात वैदही.
अरे
बघू नको,
क्लिप कट कर, क्लिप क्लिप कट करतो, कट करतो. ते दोघंच मोबाईल मध्ये बघत असते.
काका, उगाच रोडवरती माप काढू नका.
नाही तर काय?
माप नाही, ते बरोबर आहे माझं सांगणं.
मापच काढतात माझी.
ठेसिकलं कुठं ठेसिकल्यावर काय करते?
नाही, तेच का तिची मोठी बहीण आहे इथे, तिला सावरण्यासाठी.
तेच काढत नाही.
कशाला चार कोस लांब.
आणि कळते की माझं नजर इकडं असली तरी एक डोळा माझा तिकडं असतो. दोन्ही डोळ्यांनी मी बघते.
एक डोळा तिकडं आहे?
एक डोळ्याने तिकडे बघते आणि एक डोळ्याने इकडे बघते.
असं आहे. मी धडकल्यावर काय करणार?
तुम्ही धडकले, पडू दे, पडू दे तिकडे, तुम्हाला ढकलून लाथ घालणार तुम्हाला.
या या.
हे असं यांचं दर ब्लॉगमध्ये असतं. जर मी असा मोबाईल बाहेर घेऊन असं व्हिडिओ करायला लागले ना, ब्लॉग तर स्टार्ट करायला लागले ना, हे मध्येच असं काय तर म्हणणार, अगं मोबाईल ठेव गर्दीत, असं कर तसं कर. त्यामुळं लय वेळा माझा असं ब्लॉग थांबलेला आहे अशा या या कारणांमुळं.
Hi guys.
अरे झालं की हाय गाईज.
हाय गाईज, कशा आहात? जेवलात की नाही? कुछ खाना खाय की नाही?
खा लिया सबने, खा लिया. हाय सोनटे.
होय होय.
हे घरच्यांनी माझं तर घरची रोजच बारसं घालतात.
फॅक्टरी करलं सोनटे मोंटे मेंटॉस चॉकलेट. आणि तुम्ही काय म्हणत असाल ते कमेंट.
वाटतंय मला तर, तुम्हाला काय वाटतंय सांगा. हे येड्यावानी काही बी बडबडायला लागलेत. तुम्ही यांना इग्नोर करा. हा गणपती बघा, हा पण गणपती किती मस्त आहे. तिथला काय गणपती दिसते ना मोबाईलमध्ये, राहू दे सोडा. मी तुम्हाला दुसऱ्या टाईपचे गणपती दाखवते. रंकाळ्याचा राजा आहे हा. एक मिनिट दाखवते.
शाहिस्त्या.
या अल्लाह परवरदिगार, ये क्या हुआ मेरे साथ? शिवाजी, हम छोड़ेंगे नहीं तुझे, औरंगजेब नहीं छोड़ेंगे. या अल्लाह, या अल्लाह. अबू फतेह, मेरे बेटे.
कृतीला अभिवादन करू आणि नेहमीच आमच्या रंकाळा तालीम गणेशोत्सव मंडळाला बहुमोल सहकार्य करणारे महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे मनपूर्वक आभार. प्रत्येक वर्षी सामाजिक बांधिलकी जोपासताना समाज प्रबोधन हेच.
गाईज, सगळं झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहोत घरी. ए, मन भरलं तुमचं?
नो नो नो, अजून नाही भरायला. अजून तुम्ही अख्खी रात्र जरी आम्हाला जागवला ना, फिरवला ना, म्हणजे तरी आम्ही फिरायला तयार आहे.
यांचं मन भरलेलं नाही.
फिरण्यात आम्ही कधी आणि वर्षात नाही एकदा येतोय सण आणि मग काही वेगळीच फिलिंग असते, त्यामुळे लवकर थकतच नाही. किती जरी म्हणलं तरी थकणार नाही.
नाही थकत म्हणत्या. आता झालंय आमचं सगळं.
बिटा जरी फिरवला तरी फिरायला तयार आहे.
बरोबर आहे बहिणी.
पण तसं करू नका, खाऊन पिऊन फिरवा.
ए ग बाई, आता आम्ही ओगाया चिनीला भूक लागल्या, ती म्हणते काय तर खाऊया, काय तर खाऊया. पण आता आमचं खाण्याचं काहीच मूड नाही आहे, माझा तर नाही आहे बिलकुल. तुझा आहे का काय खाऊ वाटायला तुला?
हां, आईस्क्रीम.
हां, आईस्क्रीम, आईस्क्रीम तुला खाऊ वाटायला.
आता बघूया कुठं तर चांगलं मी घेऊया.
घेऊया. आणि आज आज एक ना खूप मोठी घटना घडली.
नाही, माझं प्लेन उतरणार बसायचं आणि जायचं.
माझा उपवासच सुटला. त्याचं काय सांगते मी, सकाळी का नाही, रात्री मी आईला आजीला सांगितलेलं की मला उद्याच्याला माझी एकादश आहे आणि मला शाबू भिजत घाल. आणि आजीने घातलेला पण, आजीने सकाळी फोन पण केलाय, माझं सगळं लक्षात आहे. आणि मी का नाही मावशीकडे गेले आणि मावशीकडे गेल्यानंतर मावशी म्हटली हे घे केक खा. आणि मी म्हटलं नको. ती परत मला म्हटली की अगं खा, असू दे खा. आणि माझ्या लक्षात नाही, मी केक खाऊन बसली. ते झालं तेव्हा सुद्धा माझ्या लक्षात आलं नाही. घरी आली, दीदी म्हटली जेवणार काय, जेवायला बस. सगळी जेवायला बसले आणि तेव्हा सुद्धा माझ्या लक्षात नाही. मी जेवायला बसले, चपाती खाल्ली, भाजी खाल्ली, भात खाल्ला. आणि भात खाल्ल्यानंतर दोन घास खाल्ल्यानंतर मग मला कळालं, अरे देवा, आज तर एकादश आहे. आणि परत आणि माझीचा फोन आला, अगं खिचडी खायला आली नाहीस कुठं. आणि मग मला खूप असं आश्चर्य, म्हणजे असं खूप वाईट वाटलं की एकादश माझी सुटली.
हॅलो.
पण देवा मला माफ कर, मी मुद्दाम नाही तर नकळत सुटून गेली, लक्षात नव्हतं माझ्या म्हणून.
अरे कुठं वरडायला लागलं तुला काय सांगू, रंकाळ्यापाशी यांची भांडणं.
आणि आता आताची घटना घडल्या त्यामुळे त्यामुळे मला खूप हे झालं.
मध्ये शिव्या द्यायला लागल्या, तोंडाला सगळी माणसं बघायला लागली. सगळ्यांच्या आणि स्वतःची तिथंच मध्येच.
हे बघा, आता मी घरी चालले. दीदी जराशी काय तर दिदीच झाली, त्यामुळे दीदी जराशी शांत आहे. तोपर्यंत मी दीदीचा राग काढणारच आहे. तोपर्यंत तुम्ही पण लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जरासं लाईक्स वगैरे करत जावा. चला, तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. तोपर्यंत मी बहिणीचा माझा राग पण काढते. टाटा, बाय.